ही घटना आहे वैरीण झालेल्या आईपणाची, तशीच ती जन्म घेतलेल्या बाळाच्या अभागीपणाची, संवेदनशील समाजाची आणि सामाजिक स्थित्यंतरात घडत असलेल्या अस्वस्थ वर्तमानाची. घटना तुमच्या आमच्या घरातील नसली तरी ती त्या ठिकाणी स्वतःला ठेवून पाहताना अस्वस्थ करणाऱ्या क्षणाची आणि इंदापूर तालुक्यातील बिजवडी येथून सुरू झालेल्या प्रवासाची, जी सोलापुरात संपलेल्या उपचारापर्यंतच्या कहाणीची. शनिवारी सोळा डिसेंबरची ती रात्र. संवेदनशील महिला पोलीस कर्मचारी लडकत मॅडम यांचा फोन आला. त्या म्हणाल्या की, दादा, बिजवडीच्या वनखात्याच्या हद्दीत एक नवजात बालक जे स्त्री जातीचं आहे त्याला जन्म होताच उघड्यावर टाकून दिलंय, लवकर या. उत्तरेकडच्या बर्फवृष्टीमुळे थंडीची लाट सुरू झालेली. थंडी मी म्हणत होती. अंगावर उबदार कपडे असतानाही आपल्याला नको नको होत असताना त्या एक दोन तासाच्या किंवा दिवसाच्या जन्मलेल्या बालकाला काय झालं असेल याची तत्क्षणी जाणीव होऊन अंगावर काटा फुटला. हाडे गोठवणाऱ्या या थंडीत रात्रीच्या आठ साडेआठ वाजता वनविभागाच्या हद्दीतील कोल्ह्या कुत्र्यांचे लक्ष नशीब या नवजात अर्भकाकडे गेले नाही. कदाचित नियतीने त्यासाठीच या सर्वांना हाक दिली असावी.